एका डोंगराळ प्रदेशात आनंदपूर नावाचं गाव होतं. नाव आनंदपूर असलं तरी तिथले लोक कायम रागात, चिडचिड करणारे आणि एकमेकांशी भांडणारे होते. गावात हसू तर होतच नाही, जणू कुणीतरी ते चोरून नेलं होतं. एका संध्याकाळी आकाशात चमचमणारा प्रकाश दिसला. गावाच्या चौकात टिंग असा आवाज करत एक छोटीशी परी खाली उतरली. तिच्या हातात एक काचेची बरणी होती. आत गुलाबी रंगाची चमकणारी साखर. ती म्हणाली, "ही आहे जादूची साखर. एक दाणा तोंडात टाकला की मनात दया, प्रेम आणि हसू जागं होतं. पण फक्त ज्याचं मन चांगलं आहे त्याला ज्याचा खरा असर दिसेल." लोक हसले, "अगं परी, साखरेने काय बदलणार?" परीने शांत हसत बरणी मध्यभागी ठेवली आणि म्हणाली, "उद्या सूर्योदयापर्यंत हे तुमच्यावर अवलंबून आहे." असं म्हणत ती गायब झाली. दुसऱ्या दिवशी पहाटेच गोड वास पसरला. लहान मुलांनी सर्वात आधी साखर चाखली. क्षणात ते खिदळू लागले, एकमेकांना मिठ्या मारू लागले. हे पाहून मोठ्यांचे मनही पटलं. एक एक दाणा खाताच त्यांच्या चेहऱ्यावरचे रागाचे ढग पुसले गेले. दुकानदार, शेतकरी, आजी आजोबा सगळे हसू लागले. भांडणं थांबली, आवाज मऊ झाले आणि आनंदपूर खरंच आनंदपूर्ण झालं. दिवसाच्या शेवटी बरणी रिकामी झाली. तेव्हा परत ती परी आकाशातून खाली आली. तिने हसून विचारलं, "तर काय कळलं?" गावकरी म्हणाले, "जादू साखरेत नाही, जादू तर आपल्याच हसण्यात आहे. आपण हसू तर जग सुंदर होतं." परीने समाधानाने मान हलवली आणि ताऱ्यांकडे उडत म्हणाली, "छान, आता माझं काम इथे पूर्ण." त्या दिवसापासून गावात एक नियम झाला, रोज किमान एकदा तरी मनापासून हसायचं.
या गोष्टीतून बोध काय घेणार आपण? तर आनंद पसरवण्याची जादू आपल्यातच असते. फक्त एक छोटंसं हसू पुरेसं असतं.
जर तुम्हाला गोष्ट आवडत असतील तर नक्की शेअर, सबस्क्राईब आणि लाईक करा. Thank you.